नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बदलापूरकरांनो, तुमच्यासाठी खूप महत्वाची आणि आनंदाची बातमी आपण घेऊन येत आहोत. बदलापूरकरांनो, आता तुम्हाला थेट पनवेलला पोहोचता येणार आहे, थेट, अगदी थेट पोहोचता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हाया ठाणे किंवा व्हाया कुर्ला जाण्याची गरज पडणार नाहीये, तर तुम्ही बदलापूरहून आता पनवेलला पोहोचू शकणार आहात. अगदी ही जी बातमी ऐकताय तुम्ही, ही तंतोतंत खरी आहे आणि या संदर्भात रेल्वे प्रशासनानं पत्र देखील पाठवलेलं आहे. गेली अनेक वर्ष आपण बदलापुरात राहतो. बदलापूर शहरातील दळणवळणाच्या ज्या समस्या आहेत त्यात अनेक सुधारणा होत आहेत, अनेक असे नवीन प्रकल्प सुरू होत आहेत आणि यासाठी वेळोवेळी अनेक वर्षांपासून पाठपुरावा करणारे माजी नगराध्यक्ष राम पातकर आपल्या सोबत आहेत. त्यांनी अनेक वर्षांपासून दळणवळण क्षेत्रातील अनेक समस्यांचा पाठपुरावा केलेला आहे. बदलापूर शहर हे प्रामुख्यानं चौथ्या मुंबईच्या दिशेने प्रवास करणारं शहर आहे आणि हे शहर पुढे जात असताना बदलापूरला एक वेगळी ओळख कशी निर्माण होईल आणि बदलापूरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी कशा काय तयार होतील यासाठी नेहमी प्रयत्न करत असलेले राम पातकर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना बदलापूर शहरातले गडकरी असं म्हणू शकतो, कारण खऱ्या अर्थानं त्यांचे मार्गदर्शक सुद्धा आहेत नितीन गडकरी. आणि नितीन गडकरी यांचे आपण जे प्रोजेक्ट बघतोय, अगदी मुंबई जी महामुंबई जी केलेली आहे त्यात अनेक असे उड्डाण पुलं म्हणा किंवा इतर रस्ते म्हणा, अंतर्गत आणि त्याचबरोबर महामार्ग यांच्यासाठी जे प्रामुख्याने प्रकल्प राबवलेले आहेत नितीन गडकरी, त्यांच्या पाठोपाठ आपण आता बदलापूर शहरात राम पातकरांचं नाव घेऊ शकतो. सर्वप्रथम तुम्ही हा जो प्रोजेक्ट आहे याच्यासाठी पाठपुरावा केला आणि रेल्वे प्रशासनानं पत्र पाठवलेलं आहे की कासगाव ते कामोठे पनवेल पर्यंतची जी रेल्वे मार्गिका आहे त्याच्यासाठी मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा सर्वे होणार आहे. या संदर्भातली महत्वाची ब्रेकिंग बातमी बदलापूरकरांसाठी आपण घेऊन आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत राम पातकर. सर्वप्रथम तुमचे मनपूर्वक स्वागत आणि तमाम बदलापूरकरांच्या वतीनं सर्वप्रथम तुमचं हार्दिक अभिनंदन आणि आभार सुद्धा.
नमस्कार, धन्यवाद आणि नमस्कार.
या ठिकाणी आपण बघतोय गेली अनेक वर्ष आपण प्रयत्न करत आहोत, वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आपण पाठपुरावा केलेला आहे. अगदी आपण सुरुवातीपासून पाहिलं तर बदलापूर शहरातील विजेची समस्या असू देत, पाण्याची समस्या असू देत किंवा दळणवळणाची समस्या असू देत, यासाठी वेळोवेळी नवीन नवीन प्रकल्प आणणं पुढे आणि त्याचा पाठपुरावा करणं प्रशासकीय स्तरावरती, यासाठी राम पातकरांनी नेहमी प्रयत्न केलेले आहेत. अगदी आता आपण त्याचे रिझल्ट जे आहेत ते बघतोय. मग पाणी प्रश्नाच्या बाबतीत पोशीर धरण जे आहे, शिलार धरण जे आहे ते होत आहे.
पाठपुराव्यामुळे. त्याचबरोबर आपण बघतोय की विजेच्या समस्येबाबत सुद्धा टाटा लाईनची, टाटा पॉवर लाईनची किंवा इतर ज्या काही सुविधा घेऊन येता येतील या संदर्भात त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर पाण्याच्या समस्येसाठी नेहमी त्यांनी अनेक असे पर्याय सुचवलेले आहेत की आपण त्याच्या पाण्याचा पुनर्वापर कसा काही करू शकतो. त्याचबरोबर अगदी उल्हास नदीचं खोलीकरण असू देत किंवा त्याचा जो आवाका आहे तो वाढवण्याचा असू देत किंवा <coughs> या सगळ्या संदर्भातले जे प्रश्न आहेत त्यांनी वेळोवेळी मांडलेले आहेत, त्यांनी यावरती पर्याय देखील सुचवलेले आहेत. आणि याच दृष्टिकोनातून दळणवळणाच्या बाबतीत बदलापूर शहर जे कुठेतरी मागे पडत होतं आणि बदलापूरला त्या दिशेनं पुढे नेण्यासाठी वेळोवेळी राम पातकरांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी अंतर्गत रेल्वे सेवा, बस सेवा असू देत किंवा रेल्वेची आता तिसरी चौथी मार्गिका असू देत किंवा नुकतंच या बदलापूरपर्यंत मेट्रो ही येणार आहे या संदर्भात असू देत आणि आता कासगाव ते कामोठे पनवेल मार्ग हा या संदर्भात सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात राम पातकरांनी संकल्पना मांडली आणि त्याचा पाठपुरावा देखील केला प्रशासकीय स्तरावरती आणि आता त्याला मंजुरीही आणलेली आहे. आपण या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. पुन्हा एकदा तुमचं मनापासून अभिनंदन आणि आभार. काय सांगाल तुम्ही आता या प्रश्नाबाबत की कासगाव कामोठे हा जो रेल्वे मार्ग मंजूर करण्यात आलेला आहे या संदर्भात पत्र प्राप्त झालेलं आहे, काय एकंदरीत माहिती द्या.
धन्यवाद. ह्या अगोदर मी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन साधारण 18 कामं मोठी जी कशी होतील ह्या परिसरातली, ठाणे जिल्ह्यातली, आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्याला आज जो प्रश्न निर्माण झालेला आहे, ट्रान्सपोर्ट आहे, ट्रॅफिक जामचा प्रश्न आहे, याच्यावरती सखोल अभ्यास केला, काही सल्लाही घेतला. मग त्याच्यामध्ये काय, वडोदरा एक्सप्रेसवे झाला तर आपल्या इथल्या तरुणांना रोजगार मिळू शकतो, लॉजिस्टिक पार्क होऊ शकतो. तिसरी चौथी लाईन झाली तर आपल्याकडचा सगळ्यात मोठा ह्या प्रवाशांवरती अन्याय होतो, ज्येष्ठ नागरिक चढू शकत नाही, महिला चढू शकत नाही. आणि मला असं वाटतं की लोकांना दळणवळणाचं साधनच इथे नव्हतं. मग एकात्मिक परिवहन सेवा कशी असावी, ठाणे एकात्मिक परिवहन सेवा असावी. मग ती आता माझ्या प्रयत्नानंतर कल्याण एकात्मिक परिवहन सेवा सुरू झाली आणि तशी ती आता उल्हासनगर बदलापूर AC बसेससुद्धा आमचे आवडते लाडके परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेबांनी 21 बसेस आपल्या या परिसरासाठी दिलेल्या आहेत. त्यामुळे इथून भिवंडीला कसं जाता येईल, इथून कल्याणला कसं जाता येईल, इथून ठाण्याला कसं जाता येईल, निरनिराळ्या शहराला कसं जोडता येईल, टिटवाळ्याला कसं जाता येईल, त्याचा नागरिकांना त्याचा उपयोग होऊ शकतो. आता अशी परिस्थिती की ठाण्याला उतरलं आणि आपल्याला रेल्वे बंद झाली तर there is no public transportation. मग रेल्वे हा असे पर्याय नाही. मग रेल्वेला ट्रॅफिक जर आपल्याला डायव्हर्ट करत असेल तर मी पहिल्यांदा जो सक्सेसफुल टनलिंग झालं वडोदरा एक्सप्रेसवेचा, जो आपला मोरबेपर्यंत जाणारा, इथून बेंडशीळ ते मोरबे असा टनेल झाला, तो यशस्वी झाला आणि लवकर झाला. रस्त्याचं काम उशीर झालं पण त्याचं टनेलिंगचं काम लवकर झालं. मग माझ्या लक्षात आलं की जर आपल्याला नवी मुंबईला जायचं असेल तर आपण इथून ठाण्याला जातो, ठाण्यावरून नवी मुंबईला जातो, 65 किलोमीटर प्रवास होतो. आणि इथून मुंबईला साधारण आपल्याला जो 63 किलोमीटरचा प्रवास आहे तो जर आम्ही इथून नवी मुंबईला आपला एअरपोर्ट होतोय आणि गरिबाला सगळ्यात ट्रान्सपोर्टेशनसाठी सोय कोणती असेल तर रेल्वे, आणि स्वस्तात आणि चांगलं आणि व्यवस्थित, म्हणजे मला वाटतं की रेल्वे सगळ्यात सेफ जर्नी कुठे असेल तर रेल्वे. तर मी त्यावेळेस मागणी करत होतो की आपण चिखलोली स्टेशन व्हावं, चामटोली स्टेशन म्हणजे कासगाव किंवा चामटोली एकच आहे, दोन्ही दोघांच्या मध्येच झालं आणि तिथून बोगद्यातून जर आपण टनेलिंग केलं आणि रेल्वे नेली तर मला असं वाटतं की आपण साधारण 15 मिनिटात तिथे पोचू शकतो नवी मुंबईत. त्यामुळे रेल्वे यशस्वी होऊ शकते. तर मी तसा प्रस्ताव खूप अभ्यास केला, त्याचं डिटेलिंग केलं, त्याचं प्लॅनिंग केलं, एरियल सर्वे केलं आणि सविस्तर प्रस्ताव दिला. मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे दिला, MUTP 3A खाली करावं. त्यांनी तशा प्रकारचं पत्र अश्विनी रेल्वे मंत्री होते त्यांना दिले आणि त्यांनी तशा प्रकारचं मार्किंग करून रेल्वेला पाठवलं. मी गडकरी साहेबांकडे गेलो, गडकरी साहेबांनी त्याच्या प्रकारचं शिफारस केलं, त्यावेळेस कपिल पाटील साहेबांनी पण शिफारस केली. मी त्याचं शांत बसल्याने फॉलोअप केलं, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं आणि मला सांगायला आनंद वाटतं की सगळ्यात चांगला, ज्याला असं म्हणता येईल की आपल्याला JNPT कडून येणारा रोडवे आहे, इथे लॉजिस्टिकसुद्धा होणार आहे आणि सगळ्यांना सोयीस्कर, म्हणजे अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर सगळ्या इथल्या परिसरातील लोकांना, 30-40 लाख लोकांना <clears throat> सगळ्यात सोयीचं कुठे मुंबईला जाणं कुठला होईल तर हाच मार्ग होईल, चामटोली मार्गे. आणि सगळ्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे आता वस्ती एवढी वाढलेली आहे, म्हणजे पोद्दार कॉम्प्लेक्स झालेला मोठा 3000 फ्लॅट्स तिथे आहेत, अजूनही काही मोठे फ्लॅट्स होत आहेत. खरवई, शिरगाव ह्या भागामध्ये मोठी वस्ती झालेली आहे. मग तिथला जर पॅसेंजर डायव्हर्ट झाला तर इथली गर्दी कमी होऊ शकते. म्हणजे तिथे जो कासगाव किंवा चामटोली म्हणजे एकच येतो, तिथे जर रेल्वे स्टेशन झाला तर मला असं वाटतं की इथला ट्रॅफिक कमी होईल आणि इथून तो ट्रॅफिक डायव्हर्शन मुंबई, नवी मुंबई जाणार. आणि मुंबईला सुद्धा आम्ही तसं सर्वे केला आणि माझ्या माहितीनुसार हार्बर लाईनला जोडला, पनवेल त्या हार्बर कामोठे जिथे जोडला तर मुंबईला आपल्याला जायला 1 किलोमीटर प्रवास कमी होऊ शकतो, म्हणजे मुंबई जवळ होऊ शकते. आणि मला असं वाटतं की आता एअरपोर्ट पण जवळ होतोय, त्यामुळे सोयीचं म्हणजे बदलापूरला आता सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बदलापूर हे सगळ्यात तिसरी चौथी मुंबई जी होणार आहे ती बदलापूर हा परिसरच होणार आहे.
त्यामुळे मला माझ्या प्रयत्नाला यश मिळतंय, मला आनंद वाटतंय. सर्वे होतं आणि अंतिम सर्वे त्याला म्हणतात आणि त्याचा रिपोर्ट रेल्वे बोर्डाकडे जाईल. आणि गडकरी साहेबांची माझं आत्ता 8 दिवसापूर्वी 23 तारखेला भेटही झाली. त्यांनी सांगितलं, राम, मी खूप त्याचं फॉलोअप करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे असलेले देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते याच्यामध्ये खूप लक्ष घातलेलं आहे. आणि जर अशा प्रकारचं मुख्यमंत्री आहेत आपले ते, आणि त्यांनी लक्ष घातल्यामुळे हा MUTP अर्धा खर्च जर केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या लक्षात आलं की गतिशक्ती ही प्राईम मिनिस्टरचा प्राईम प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये 1 लाख कोटी रुपये त्यांनी प्रोव्हिजन केलेली आहे. जसं गतिशक्तीमध्ये बदलापूर ते कर्जत रेल्वे ट्रॅक मंजूर केलं, तसंच गतिशक्तीमध्ये ही जर रेल्वे मंजूर झाली तर त्याच्यामध्ये फंडिंग आहे आणि ही रेल्वे लवकरात लवकर होऊ शकते. आणि मला खात्री आहे, मी ज्याच्यामध्ये लक्ष घालतो, ज्या प्रकरणामध्ये मी हात घालतो, लक्ष घालतो, तो प्रोजेक्ट लवकरात लवकर मार्गी लावतो आणि माझ्या हातालाही यश आहे. आणि हे केवळ कुळगाव बदलापूरकरांच्या आशीर्वादामुळे शक्य आहे. मला अशा प्रकारचं पत्र आलं आहे की सर्वे अंतिम टप्प्यात आहे, त्याचा रिपोर्ट आता तो रेल्वे बोर्डाकडे गेला आणि तर लवकरात लवकर ती रेल्वे मंजूर कशी होईल, कारण याला लँड ॲक्विशन पण कमी आहे, फॉरेस्टची जागा आहे, नागरी वस्ती नाही, ग्रीन फील्ड प्रोजेक्ट बोलला तरी हरकत नाही, याला फार अडचणी नाही आहेत. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रोजेक्ट कसा होईल यासाठी मी प्रयत्न करीन. पण आत्ता मला पत्र आलेलं आहे, रेल्वे जनरल मॅनेजरांचं पत्र आलेलं आहे की याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अंतिम टप्प्यात त्यांनी असं म्हटलंय की final location survey sanction for new broad gauge line from Kasgaon to Panvel via Kamothe on 4/3/24ला आणि survey work is in progress.
आपण ते पत्र दाखवूयात का त्या?
त्यामुळे अंतिम टप्प्यात आहे. तो प्रोजेक्ट गेला तर मला असं वाटतं की याचा फायदा बदलापूरकरांना नक्की होईल. खरवई, जुईली, मानकिवली आणि ह्या संपूर्ण परिसरातील नागरिकांना याचा फायदा होईल. आणि ह्या रेल्वेचा ह्या स्टेशनवरती, बदलापूर स्टेशनवरती जो ताण आहे तो सुद्धा कमी होईल. त्यामुळे मी रेल्वे प्रशासनाचं, अश्विनी रेल्वे मंत्री जे आहेत त्यांनाही धन्यवाद देतो. त्याबरोबर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की ज्यांचं विजन खूप मोठं आहे आणि माझ्यावरती नेहमी प्रेम करणारे, माझं सहकार्य करणारे आपले रेल्वे, आपले मंत्री, परिवहन मंत्री नितीन आणि रोडकरी म्हणतात त्यांना, नितीन गडकरी यांचंही याच्यामध्ये खूप मोठं सहकार्य आहे. आणि त्यावेळी दानवे साहेबांनी रिकमेंडेशन केलं होतं, राज्यमंत्री होते रेल्वे, ती आता लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होईल. आपण नागरिकांनी सहकार्य करावं हीच अपेक्षा.
कसा असणार आहे हा मार्ग? म्हणजे आपण कासगाव पासून बघतोय मोरबे, कामोठे व्हाया पनवेल असा जो आहे, कशा प्रकारचा असणार आहे?
असं आहे, आपला जो कासगावच्या आणि नवी मुंबईच्या बाउंड्रीवरती रायगड त्या डोंगरातून जाणार आणि पलीकडे गेला तर तो रायगडची बॉर्डर, तिथे मोरबे आहे, मोरबे गाव आहे, तिथे ते उतरणार आणि तिथून पुढे कामोठेकडे जाणार. अशा प्रकारचं मला असं वाटतं की त्याचं फोटोग्राफ्स वगैरे मी देतो. आणि तसं आता त्यांचं सर्वे करून 2-3 वेळा त्यांनी केलेलं आहे. एक अंतिम सर्वे त्यांचा होईल आणि जो प्रपोजल फायदेशीर रेल्वेनं आणि लोकांना होईल तो प्रपोजल फायनल होईल.
किती किलोमीटरचा असणार आहे साधारण?
हा साधारण 18 किलोमीटरचा आहे, पण पनवेल इथून 34 किलोमीटर आहे. त्यामुळे इथून कामोठे, कामोठेपासून तिकडे असं 18 किलोमीटर कामोठे, बदलापूर ते कामोठे 18 किलोमीटर आहे.
या ठिकाणी आपण चर्चा करत असताना आपण याआधी देखील आपण बोललेलो आहोत की दळणवळणाच्या बाबतीत अनेक असे प्रयत्न बदलापुरात सुरू झाले. त्याच अनुषंगाने जशी बस सेवा आपण सुरू झाली, तुमच्या प्रयत्नातून तुम्ही पाठपुरावा केल्यानंतर आणि त्यानंतर आता मेट्रोचं देखील काम होत आहे आणि याबाबत बदलापूरपर्यंत मेट्रो वाढवण्यात आलेली आहे. कशा प्रकारचं मेट्रो?
कसं आहे, 2007 साली मी जसं आंदोलन केलं, हायकोर्टात गेलो आणि MMRDचं प्रतिनिधित्व नगराध्यक्षांना द्यावं, स्थानिक स्वराज्य संस्थांना. फक्त MMRD मुंबईपुरतीच होती, पण ती ठाणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि रायगडचे अध्यक्ष असे 2 त्याचे सदस्य झाले आणि त्यानंतर नगराध्यक्ष 3 सदस्य, महापौर आपल्या इथले त्यांना सदस्य करण्यात आलं. आणि मला आनंद वाटतं की त्यावेळेस मी सदस्य झालो आणि त्यावेळेस मागणी केली. मी त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखांकडे प्रेझेंटेशन दिलं मोनोरेलचं, त्यांना खूप आवडलं. परंतु ती मोनोरेल मी असं सांगितलं होतं की ठाणे भिवंडी, भिवंडी कल्याण आणि कल्याण ते विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर. मोनोरेल म्हणजे रिक्षासारखी आहे, एक एक किलोमीटर जो प्रवासी प्रवास करू शकत नाही त्यांच्यासाठी ती रेल्वे आहे, सोयीस्कर रेल्वे. पण नंतर त्याचं मेट्रोचं रूपांतर झालं आणि मी त्यावेळेस यांना म्हणालो, विलासराव मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख यांना, की ही रेल्वे झाली तर आम्हाला खूप ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे ठाणे भिवंडी, भिवंडी ते कल्याण, तो यांना लोकांना न्याय मिळू शकेल, लवकर प्रवास होऊ शकतो आणि सेफ प्रवास होऊ शकतो. त्यावेळेस त्यांनी तत्वतः त्याला मान्यता दिली, परंतु त्यांचं निधन झालं. त्यानंतर अशोक चव्हाण मुख्यमंत्री आले, त्यांना सांगितलं की जे मुख्यमंत्री होते त्यांनी शब्द दिला होता, तुम्ही त्या मागच्या मीटिंगमध्ये शब्द दिला, तर त्यांनी तो सांगितलं की मी शब्द दिलेला पाळणारा आहे आणि तो ठराव केला. की मी फेसबुकवरती पण तो विषय टाकलेला आहे की अशा प्रकारची रेल्वे मंजूर करावी मेट्रो, आणि त्याप्रमाणे त्यांनी कल्याण भिवंडी केलं. भिवंडीमध्ये खूप अडचणी निर्माण झाल्या म्हणून ती अंडरग्राऊंड मेट्रो झाली, परंतु आता ती खडकपाडापर्यंत आली. आणि मागच्या मीटिंगमध्ये आपले माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनाही डेव्हलपमेंटची आवड आहे. त्यांनी महापालिकेमध्ये त्यांचं लक्ष असतो, ठाणा वगैरे इथल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये. तर त्यांनी त्याचं लक्षात आलं की ही जर आत्ता मेट्रो उल्हासनगरपर्यंत जाते तर मग बदलापूरपर्यंत का नेली तर लवकरात लवकर होईल, 8 किलोमीटर तो प्रवास, खर्चही कमी होईल. पण सांगायला आनंद वाटतं की त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत, पण त्याचं DPR होईल, त्याचं नंतर कसं म्हणजे पूर्वी तर सर्वे पण झालेलं आहे, बरंचसं काम झालेलं आहे, ते लवकरात लवकर होईल. परंतु मेट्रो 14 ही जी आहे ती पलावावरून येईल आपल्याकडे आणि इथपर्यंत आली तर आपल्याकडे दोन्हीकडे कनेक्टिव्हिटी होईल. म्हणजे आपण वेस्टर्नला पण जाऊ शकतो आणि आपल्या नवी मुंबईत पण जाऊ शकतो. त्याला खर्च आहे, परंतु सरकारचं मला असं वाटतं की डेव्हलपमेंटच्या कामामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कोणी हात धरू शकत नाही. त्यांचं लक्ष आहे. इथे आल्यानंतर त्यांनी शब्द दिला होता, तो तंतोतंत त्यांनी पाळला आणि मला असं वाटतं की तीही रेल्वे त्याचा DPR मंजूर झालेला आहे आणि ती रेल्वेसाठी त्यांचा प्रयत्न चालला आहे आणि लवकरात लवकर ती रेल्वे येईल. इथले आमदारसुद्धा आपले प्रयत्न करत आहेत, आपल्या सर्वांच्या प्रयत्नाला यश येईल असं मला वाटतं.
नक्कीच या ठिकाणी खूप महत्वाची बातमी तुम्ही आमच्याबरोबर शेअर केलेली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या बदलापूरच्या प्रेक्षकांना, दर्शकांना दाखवू इच्छिते की या संदर्भातलं पत्र जे आहे ते राम पातकरांना प्राप्त झालेलं आहे. सेंट्रल रेल्वेकडून हे पत्र जे आहे ते मिळालेलं आहे आणि याचं जे लोकेशन आहे त्याचा सर्वे आता सुरू करण्यात आलेला आहे आणि तो शेवटच्या टप्प्यात आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा सर्वे झाल्यानंतर या ठिकाणची जी अडचण आहे ती दूर होऊन कासगाव ते कामोठे अगदी पनवेल पर्यंत आपल्याला थेट आपण पोहोचू शकणार आहोत. त्यासाठी आपल्याला वाया ठाणे किंवा कुर्ला या पर्यायापेक्षा आपण बदलापूरहून थेट नवी मुंबई गाठू शकतो. नवी मुंबईला आता <clears throat> विमानतळ आहे आणि त्या विमानतळापर्यंत आपल्याला पोहोचता येऊ शकतं. अशा अनेक
अजून एक गुड न्यूज मी देतोय. रेल्वे अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली. आत्ता लवकरच एक 7-8 दिवसामध्ये 10:42ला एक AC local सुरू होणार आहे, बदलापूर ते
मुंबई छत्रपती
CST, आणि परत ती तिथे पोचल्यानंतर एक 10 मिनिटांनी परत ती निरनिराळ्या ठिकाणी जाणार आहे. तर मला असं वाटतं की ती एक न्यूजसुद्धा लोकांपर्यंत पोचली पाहिजे.
नक्कीच सकाळच्या वेळेत आणि ऐन उन्हाळ्यात सकाळच्या वेळेत बदलापूरकरांसाठी अगदी आनंदाची बातमी या ठिकाणी राम पातकरांनी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. सकाळच्या वेळेत जशी मागणी होत होती AC local जी आहे ती सुरू करणार आहेत, अशा प्रकारची चर्चा जी आहे, सकारात्मक चर्चा रेल्वे प्रशासनासोबत राम पातकरांची झालेली आहे. त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे आणि मंजूरही झालेली आहे. त्यामुळे 10:42 ही जी लोकल आहे ती AC, त्या ठिकाणी AC ही लोकल चालवण्यात येणार आहे. त्यामुळे बदलापूरकरांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. पुन्हा एकदा बदलापूरकरांसाठी हीच माहिती की राम पातकर हे सध्या कुठल्याही पदावर नाहीयेत. पदावर नसताना देखील त्यांनी बदलापूर शहरातील या सगळ्या विकसित कामांसाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्या संदर्भात स्वतः त्यांनी सर्वे केलेला आहे. ते स्वतः इंजिनियर आहेत. त्यामुळे एक जो त्यामागचा जो अभ्यासू हेतू आहे तो त्यांनी सार्थ ठरवलेला आहे. त्यामागचा अभ्यास त्यांनी पुरेपूर केलेला आहे. कासगाव ते कामोठे हा रेल्वे मार्ग व्हावा ही त्यांच्या संकल्पनेतून आलेली गोष्ट होती आणि ती यापूर्वी त्यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केली होती. त्यावेळेला अनेकांना असं वाटलं होतं हे नक्की शक्य आहे का, आणि हे आता कुठेतरी शक्य होताना दिसतंय आणि हे त्याचं मूर्त स्वरूप जे आहे त्याचं ते प्राप्त होताना दिसतंय. त्यामुळे नक्कीच या संदर्भात बदलापूरकरांच्या वतीने पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि जसं आम्ही म्हटलं की पदावर नसताना तुम्ही हे सगळं करू शकला, तर पदावर असल्यानंतर बदलापूरसाठी नक्कीच बदलापूर शहराचा अगदी कायापालट होऊ शकतो. दळणवळणाच्या बाबतीत पासून ते अगदी इतर सगळ्या समस्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर मार्गी लागू शकतात. यासाठी येणाऱ्या ज्या सार्वत्रिक निवडणुका असतील त्यासाठी आधीपासूनच तुम्हाला आमच्याकडून मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद. लवकरच पदावर जाणार आहे मी.
नक्कीच. आणि त्यामुळे तुम्ही जर तुमच्या मनात जर काही या संदर्भातले प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच विचारू शकता. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.